शेतकरी मित्रांनो, मी अग्रिकॉस नागेश राऊत. तर आज आपण हळदीविषयी चर्चा करणार आहोत. तर आपण फॉस्फरसयुक्त खतांचा वापर केला आहे आणि तिथं फुटव्याची वेन वगैरे झालेली आहे. तर आता आपण फुटवे म्हणजे फॉस्फरसयुक्त खतानंतर आपण कोणत्या सॉल्युबल खताचा वापर केला पाहिजे याविषयी आपण चर्चा करणार आहोत. तर आता आपल्याला या बारा एकसष्ट नंतर काय करायचं आहे किंवा जे फॉस्फरयुक्त खत सोडलेले आहेत त्यानंतर आपल्याला तेरा चाळीस तेरा या खताचा तिथं आपल्याला वापर करणं गरजेचं आहे. तेरा चाळीस तेरा, तर त्यामध्ये आपल्याला तेरा टक्के नायट्रोजन, चाळीस टक्के फॉस्फरस आणि तेरा टक्के पोटॅश भेटणार आहे. कारण की आपली जे येण वगैरे झालेली आहे किंवा फुटवा वगैरे, तर त्याची वाढ होण्यासाठी नायट्रोजनचं प्रमाण तिथं जात आहे तेरा टक्के. फॉस्फरस म्हणजे जे अजून एखादा दोन फुटवा निघण्यासाठी तिथं आपल्याला मदत होणार आहे. आणि पोटॅश तेरा टक्के म्हणजे आपल्याला प्रतिकारक क्षमता जी हळदीची वगैरे आहे ती त्याच्यासाठी आपल्याला मदत होणार आहे. जी प्रतिकारक क्षमता वाढते, जे आपल्याला करपा वगैरे पडणार आहे तर त्यासाठी मदत होणार आहे. आणि आपण पाहतो की पा पाऊस यावर्षी जास्त झाल्यामुळं पिवळापणा वगैरे आलेला आहे. तर त्यामध्ये आपल्याला मिलान्स किंवा इझी फर्ट ही पूर्वा कंपनीचं वापरू तिथं वापरू शकतात. तर त्याच्यामुळे आपला पिवळापणा वगैरे जे आलेला आहे तर ते दूर होईल. धन्यवाद.